बांगड्या भरुव गेले सोलापूरच्या लायवनीला, पुरच्या लायनीला न बंधू भरितो भयनीला, न बंधू भरितो भयनीला. बाई बांगड्या भरुव गेले, हात दिले मी झपावट्यान, दिले मी झपाट्यान, न राग वळकीला धाकट्यान, न राग वळकीला धाकट्यान. बाई बांगड्यावरून गेले, हात दिले मी रागव राग, दिले मी राग राग न राग. दाम देणारा पाठी माग न दाम देणारा पाठी माग. बाई दुबळा बाबा बाईला, बाहू बहिणीला सवईवा, बहिणीला साईवान, जुन्या चोळीला साईवान, जुन्या चोळीला साईवान. बहिणावा भावंडाची पोटामधीला बाईवा माया, फोडीला सीताफळन आत साखवरची काया, आत साखवरची काया. माझ्या घराला पाववाईना, असा छत्रंजीवारी उभा, छत्रंजीवारी उभा न हाती घड्याळ देत शोभावाती घड्याळ.